बातमी आहे पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांनी आकुर्डी येथील महावितरण कार्यालयाच्या कारभाराविरोधात काढलेल्या धडक मोर्चाची. पिंपरी चिंचवड शहरातील मोहननगर, रामनगर, फुलेनगर, दत्तनगर, चिंचवड व आकुर्डी परिसरातील तसेच जवळच्या विभागातील नागरिकांचा महावितरणवर वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याकारणाने मोर्चा काढण्यात आला. एका बाजूला भरमसाठ वीज बिले व दुसऱ्या बाजूला विजेचा नियमितपणे न होणाऱ्या पुरवठ्यामुळे अनेक दिवसांपासून या ठिकाणचे स्थानिक नागरिक त्रस्त होते. महावितरण प्रशासनाला वारंवार निवेदन व तोंडी विनंती करून देखील महावितरणचे अधिकारी कर्मचारी वेळकाढूपणा करत होते, तसेच खोटी उत्तरं देत असल्याकारणाने मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी पिंपरी चिंचवड शहरातील आकुर्डी परिसरात असलेल्या महावितरण कार्यालयावर सर्वपक्षीय नेत्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी महावितरणवर धडक मोर्चा काढला. यावेळी महावितरणच्या कारभाराविरोधात स्थानिकांनी जोरदार घोषणाबाजी देत तीव्र आंदोलन केले. काही महावितरणचे अधिकारी कर्मचारी नागरिकांचे फोन उचलत नाही, वारंवार तक्रार करून देखील दखल घेतली जात नाही असा आरोप नागरिकांनी यावेळी केला. आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी या धडक मोर्चाचा घेतलेला आढावा पाहूयात.
पिंपरी चिंचवड शहरातील मोहननगर परिसरातील नागरिकांकडून आज महावितरणाच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आलाय. त्यांच्या विविध मागण्या आहेत जे महावितरणवर त्या त्या अनुषंगाने त्यांनी महावितरणवर आज मोर्चा काढलेला आहे. आपण पाहू शकतो सर्व पक्षीय नेते देखील या मोर्चामध्ये सहभागी आहेत. आता जर आपण पाहिलं तर आकुर्डीतील महावितरणच्या कार्यालयावर जे आहे त्यांनी ठिय्या मांडलेला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, नेमके त्यांच्या काय मागण्या आहेत ते जाणून घेऊयात. सीमाताई, खरं तर आपण पाहू शकतो सर्व पक्षीय नेते असतील, पदाधिकारी असतील, त्याचबरोबर या परिसरातील नागरिक आहेत. आज मोर्चा काढलेला, नेमकं काय मागण्या आहेत तुमच्या?
मुळामध्ये सगळ्यांना 24 तास लाईट मिळाली पाहिजे, तो आमचा अधिकार आहे. कारण का तुम्ही आम्हाला नुसतं लाईट बिलाचे पैसे घेत नाही, तर त्याबरोबर तुम्ही अधिभार सुद्धा देता, म्हणजे जी सुविधा देता त्याच्यात सुद्धा तुम्ही जर पैसे घेत असाल, तुम्ही आम्हाला विचारता जर का युनिटप्रमाणे पैसे वाढवणार असाल तर त्यांचं पहिलं कर्तव्य आहे की आम्हाला 24 तास लाईट देणे.
सर्वच नागरिक इथं उपस्थित आहेत, तिथले सर्वच नेते इथं उपस्थित आहेत आणि आपण जर MSCBच्या अधिकाऱ्यांना फोन केला तर ते फोन उचलत नाही, उत्तर देत नाही. तुम्ही मात्र प्रत्येक वेळेस बिल भरलं नाही तर एक तास थांबा, एक तासाची मुदत दिली तर तुम्ही देत नाही आणि 4-4 5-5 तास लाईट नाही. हा अतिशय निषेध आहे आणि आज ते
मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक जमलेले, सर्व पक्षीय नेते एकवटले आहेत. नेमकं काय काय मागण्या आहेत?
नाही, सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की लाईटचं बिल लोक वेळच्या वेळी भरतात आणि हे भरलेलं असताना सुद्धा मोहननगरमध्ये प्रामुख्यानं दर अर्धा तासांनी, दर एक तासानी, दर 2 तासांनी ही सतत लाईट जात असते.
आणि लाईट जाण्याचं कारण पण माहिती आहे की तिथं ते सिमेंटचे रस्ते ज्यावेळेस झाले त्यावेळेस त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्या मोठमोठ्या केबल आहेत त्या केबल खोदल्या गेल्या आणि त्या केबल डिस्टर्ब झाल्या, सगळ्या तुटल्या आणि त्या तुटलेल्या केबल परत कधीच दुरुस्त झालेल्या नाहीयेत. त्या सगळ्या केबल नवीन टाकणं अत्यंत आवश्यक आहे. याच्यासाठी मोहननगरच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या मंडळांनी, सगळ्या नेत्यांनी वारंवार तक्रार करून देखील, व्यापाऱ्यांनी खरं तर वारंवार तक्रार करून देखील या अधिकाऱ्यांनी त्याची कुठलीही दखल घेतली नाही. तात्पुरतं येतात, मलमपट्टी करतात, ते मलमपट्टी करून गेल्यानंतर 1-2 तासांनी पुन्हा लाईट जाते. हा लाईटचा खेळ मोहननगर, काळभोरनगर, रामनगर, मग दत्तनगर या भागामध्ये, चिंचवड स्टेशन, आनंदनगर या सगळ्या भागामध्ये आहे.